हाय, नमस्कार. आता आपण साखरपुड्याला जाऊया. माझ्या भाच्याचा साखरपुडा आहे. आता खूप घाई आहे, आपण आल्यावर बोलूया आणि पूर्ण साखरपुडा बघूया. चला.
असते.
नमस्कार. आता आलो, आता निवांत आहे. जेवण वगैरे आलो त्यामुळे निवांत आहे. आता म्हटलं आपण थोडंसं बोलूया. साखरपुडा तुम्ही ब थोडा थोडा तुम्हाला दाखवतेच आहे, तर तुम्ही बघा. माझ्या भाच्याचा साखरपुडा होता. आज एवढ्या घाईघाईत येऊन बसायचं म्हणजे खास बसून बोलायचं काय हे नव्हतं, पण मला थोडंसं सुचलं म्हणून मी बोलते. आता म्हणजे ज्या मुली लग्न होऊन येतात वगैरे सगळे स्वप्न घेऊन सगळं, जेव्हा लहान असतात जन्म होतो, म्हणजे एक आत्ताचं म्हणण्यापेक्षा आता खूप बदललं आहे म्हणजे ह्या काळ, कारण मुली कामाला लागल्या आहेत, सर्व्हिस करतायत, शिकल्यात, त्यामुळे आता खूप फरक पडला आहे. पण अगदी तुम्ही मागे साठ पासष्ट अशा ह्या वर्षांकडे जाल, ह्या वर्षी जन्म जन्म झालेल्या आम्ही बायका बायका म्हणावं, यांच्याकडे जर तुम्ही विचार कराल ना तर बघा, जन्म झाला मग हे इथे का ठेवलंस, हे माझं होतं, मला करून दे, मी नाही करणार, तुझं अजून झालं नाही का, हे आईला असे प्रश्न विचारणाऱ्या मुली हळूहळू हळूहळू मोठ्या होऊन सासरी जातात. सासरी गेल्यानंतर तेच प्रश्न हिला विचारले जातात, हे अजून झालं नाही का, हे मला करून दिलंच नाही का. म्हणजे कसं बघा, ते एक चेंज होतं. आता मुली सर्व्हिसला असल्या तरी घरी हे असंच करावं लागतं. अगदीच खूप फॉरवर्ड आहेत की त्यांचे सगळं अगदी नोकर चाकर आहेत तर ठीक आहे, हरकत नाही. पण काही घरात तसं आहे की नोकर चाकर असले तरी घरातल्याच म्हणजे घरचंच जेवण कोणाला आवडतं, आपल्याच आईच्या हातचं, आपल्याच बायकोच्या हातचं आवडतं, असंही काही घर आहेत. म्हणजे बाईला एकदा लग्न झालं की हे प्रश्न ऐकावे लागतातच, ते होतं. नंतर ती हळूहळू हळू म्हणजे तिथे लग्न होऊन गेल्यानंतर हे घेऊ का, ते तिथे हे ठेवू का, ते करू का, इथे काय असेल, ते काय असेल, म्हणजे जे काही प्रश्न असतात ते नंतर हळूहळू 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 मुलं होतात, ती मोठी होतात आणि मग ते सगळं परिचयाचं होतं. आणि मग हळूहळू तुम्हाला सांगते, आधी आईकडे असते, काही दिवस जन्म झाल्यापासून मी तर म्हणते दहा ते पंधरा वर्षापर्यंत तिला हे माहीत असतं की हे माझं घर आहे वगैरे सगळं. आणि दहा म्हणजे दहा ते पंधरा वर्षानंतर तिचं ते सगळं संपून जातं. मग तिला प्रश्न ऐकावं लागतं की तुला जायचं आहे सासरी, हे शिकून घे, तुला तर सासरी जायचं आहे, ते करून घे, किंवा जे काय आहे ते. म्हणजे हे असा तिचा प्रवास चालू होतो. लग्न झालं तिचं, ती थोडंसं ॲडजस्ट करते. दहा वर्षानंतर तिथेही तिला अगदी दहा वर्ष जातात की आपलंच आहे म्हणायला. आणि दहा वर्षानंतर ती हळूहळू ते तिचं घर होतं. मग ती हे इथे ठेवते, ते तिथे ठेवते, सगळं आपलं घर आपल्याप्रमाणे सजवते, सगळं काय होतं आपल्या मुलांना आपल्याप्रमाणे मॅनेज करते, त्यांना काय हवं आहे ते, त्यांची काय आवड आहे ते ती बघते, शिजवते, करते, सगळं करते. त्या बघा इथे दहा वर्ष झाली, नंतर तिला परकं वाटायला लागतं. आता ती लग्न झालंय, आता ते ती सुरुवातीचे काही वर्ष तिला ते परकं वाटतं, नंतर पुन्हा ती तिचं घर आपलं म्हणते, आपल्याप्रमाणे सजवते, सगळं करते. आता दहा वर्षानंतर एक तर दहा तिला अगदी दहा नाहीतरी सात आठ वर्ष, चार पाच वर्ष तर जातातच आपलं म्हणायला. जेव्हा आपलं मुलं होतं, सगळं होतं, आणि मग ते सगळं ती तिच्याप्रमाणे सगळं चालवते. आणि अजून दहा वर म्हणजे ती ते दहा वर्ष राज्य करते मस्तपैकी, माझं आहे, माझं आहे, हे आहे, ते आहे, इथे मी ठेवणार, ते. आणि एक ते वर्ष गेले की मुलाचं लग्न करते. मुलाचं लग्न केल्यानंतर मग ती येते, ती ॲडजस्ट होत असते, माझं हे इथे आहे, माझं ते तिथे आहे. आणि त्यात मग हिला होतं की मी हे इथे ठेवते, मी हे इथे करते, ते कसं हलवू, कसं ठेवू. तिलाही प्रश्न पडत असतो की काय करू, आणि हिलाही प्रश्न पडत असतो की काय करू. आणि ह्या ओढाताणीमध्ये कुठेतरी छोटंसं होतं, धक्के लागतात सुद्धा, हरकत नाही, ते चालतं. सांगायचा मुद्दा हेच की तिथेही ती दहा वर्ष राज्य केल्यानंतर दहा वर्ष तिला असं जाणवायला लागतं की नाही, आपण थोडं आता मागे आले पाहिजे, की हे तिचं आहे. म्हणजे बाईचा एक फक्त दहा वर्ष ती माझं म्हणते, तिच्या लाईफमध्ये ती फक्त दहा वर्ष पंधरा वर्ष माझं म्हणते, आणि नंतर ती मग परत मागे येते. तर कोणाकोणाचं बघा, घरी सगळं स्त्रियाच बघतात, घरच्या घरची बाई बघते की हे कुठे ठेवायचं, ते काय आणायचं, हे काय करायचं. अशा बायकांना मग ते नंतर मागे येणं खूप असं म्हणजे मागे येणं अवघड जातं त्यांना. तर मी सांगेन की अशा वेळेस आपलं मन दुसरीकडे गुंतवा. त्यासाठीच आहे की प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा. कारण मग आपण दुसरीकडे वळायचं. काही कुठे आपल्याला बायका असतील त्यांच्याबरोबर, आपल्या मैत्रिणी आहेत का मग नातेवाईक, बहिणी, शेजारणी ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याबरोबर पिकनिकला जाणं, गप्पा मारणं, हे सगळं मग हे वेगवेगळे आपले काही छंद आहेत ते जोपासायचे आणि आपल्यात मग्न राहायचं. आपली ताकद कमी झाली आहे, आपला पैसा कमी झाला आहे, ते घेऊन रडत बसायचं किंवा ते डोक्यात घेऊन रिॲक्ट व्हायचं. कुठेतरी ते डोक्यात असतं की मी कमी पडले किंवा माझं काही इथे चालत नाही, मग ते राग रागा करण्यापेक्षा तिथे आपण शांत व्हायचं आणि वेगवेगळ्या अगदी आपल्याला आवडेल त्याच्यात आपण गुंतून जायचं. अजिबात म्हणजे आता नाही, हे आपलं आता नाही आहे. इथे आपण ते लग्न होऊन आल्यावर आपल्याला कसं वाटतं, आपण गेस्ट आल्यासारखं, इथे आपले कपडे ठेवू का तिथे. त्यानंतर आपण पुन्हा तिथेच यायचं की आता हे आपलं नाही आहे बस, पण आपण जगायचं छान. त्याचं बाहू करायचं नाही किंवा टेन्शन करायचं नाही आणि जितके आपल्यापासून मदत होईल तितके आपण करायची. ज्यांना गरज आहे त्यांना करायची, उगीच लुडबुड नाही करायची. मला हे साखरपुडा होता, ते सगळं चाललेलं किंवा तेव्हा आजच नाही, असं मला प्रत्येक वेळी वाटतं की हे सगळं असताना आता ही मुलगी घरात कशी होती, नंतर ही मुलगी आता जाणार आहे दुसऱ्या घरात, ती कशी होणार आहे आणि नंतर ती छान रुळेल, छान जेव्हा आपलं म्हणायला लागेल हळूहळू, नंतर ती पुन्हा कशी अलिप्त होणार आहे. बाई म्हणतात सगळं, बाई हो बायकांनी हेच करायचं का तेच करायचं, हो हेच करायचं तेच करायचं, कारण आपल्याला वरच्याने बाई म्हणून पाठवले, एक स्त्री म्हणून आपल्याला पाठवले, तर जे काही आहे ते आपल्याला करायचंच आहे. त्याच्यासाठी मी हे करते म्हणून हे नाही करणार किंवा मी जॉबला जाते म्हणून घरातलं नाही करणार, नाही मी करते म्हणून सगळ्यांनी करायचं, हे काही नाही. आपण बाई आहोत, हे आपलं काम होतं, पण आपल्याला स्वतंत्र मिळाले म्हणून आपण पुढे जातोय, त्यामुळे आपली घरं आपली मुलं पुढे जात आहे. त्यातच आनंद बघून जेवढं झेपेल तेवढं करायचं. मला हे सांगायचं होतं. आता थोडासा राहिलेला साखरपुडा बघा. नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे विचार आवडले असतील तर कमेंट करा. आता आपण साखरपुड्याला आलोय. बघा जवळजवळ सगळे आलेले आहेत. बघू आपण कोण कोण आले.
बघा, ही चार नंबर बहीण, मी बसले, माझ्या बाजूला माझ्या भावाची बायको बसले. ही माझी भाऊजय ग्रे साडीवाली, ही चार नंबर शेवटची बहीण. इकडे बघा मिस्टर बसलेत, बाबू बसलाय आमचा, माझा भाऊ बसलाय, ते तिकडे मावस भाऊ बसलेत. इकडे ही बहिणीची सून बसले माझ्या भाऊजाईच्या बाजूला आणि ही माझी आई आहे. इकडे माझी सूनबाई बसली आहे, तिकडे अजून एक सून बसली आहे. अशी सगळी बहीण सुना. आता ही माझी मावशी, तिच्या बाजूला आत्या बसले. आईला बघितलं तुम्ही. या इकडे सुना, भाची, असे सगळे आलेले आहेत आपले. ही आत्याची मुलगी, ही मुलाची बहीण आहे, नवऱ्या मुलाची. सगळ्यांना भेटते आहे. हे जावई काळ्या कपड्यात आणि सगळी साखरपुड्याला मंडळी आलेली आहेत. दोन्हीकडे साखरपुड्याची मंडळी बसली आहेत. हा टोपी घालून बसलाय तो माझा भाऊ आहे. आणि आता मुलीची एंट्री झाली. या सगळ्या सुना मुली उभ्या आहेत ओटी भरण्यासाठी. आणि आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. ओटी भरून झाली की नवरी मुलगी तयार होऊन रिंग सेने रिंग घालायला तयार. या बहिणी एक वाशीवरून आली आहे, एक पुण्यावरून आली आहे, त्या भावाला भेटतायत. आणि आता नणंदबाई थोडीशी थट्टा मस्करी करते रिंग घालायच्या आधी. आता साखरपुडा झाला. बघितलात तुम्ही साखरपुडा. थोडंसं नाच गाणं होईल, जेवण खावण झालं की आम्ही निघू. आता ही बहीण, मी आणि माझी भाऊजाई, जिच्या मुलाचं लग्न आहे ती पहिली बसलेली.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ दिल को तुमसे क्या।